मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आज ठाकरे बंधूंचा वचननामा. शिवसेना भवनामध्ये वचननामा जाहीर होणार. वीस वर्षांनंतर राज ठाकरे शिवसेना भवनात येणार. ठाकरे बंधू मुंबईकरांना कोणती आश्वासनं देणार याकडे लक्ष. संजय राऊतांनी घेतली राज ठाकरेंची भेट. वचननामा प्रकाशित करण्याआधी घेतली भेट. वचननाम्यासंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. राज ठाकरेंची भेट घेऊन राऊत मातोश्रीवर. निष्ठा कणखरपणा काय असतो हे दाखवण्याची वेळ आली. त्यांनी पैसे फेकले तर तुम्ही त्यांना फेका, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. गाफील राहू नका, केलेली कामं आत्मविश्वासानं सांगा, ठाकरेंचं आवाहन. उद्धव ठाकरेंचा आज मुंबईमध्ये शाखा भेट दौरा. कांदिवली आणि बोरिवलीतील शाखांना देणार भेटी. वचननामा जाहीर केल्यानंतर ठाकरेंचा शाखा भेट दौरा. मुख्यमंत्री फडणवीसांचा आज प्रचाराचा झंझावात. नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोल्यामध्ये प्रचार. महायुती गाजवणार शिवाजी पार्कचं मैदान. महायुतीकडून शिवाजी पार्क मैदानामध्ये जाहीर सभा. फडणवीस, शिंदे शिवाजी पार्कवरून मुंबईकरांना साद घालणार. बारा जानेवारी रोजी पार पडणार जाहीर सभा. शिवाजी पार्क मैदानावरून भाजप आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने. आम्ही सुद्धा अकरा आणि बारा तारखेला सभेसाठी परवानगी मागितली. संजय राऊतांची माहिती. आम्हाला शिवाजी पार्क मिळू नये यासाठी प्रयत्न, राऊतांचा आरोप. मुंबईचा महापौर हिंदू आणि मराठीच होणार, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. तर थेट मराठी महापौर होणार बोला, हिंदूमध्येच कशाला आणता, राऊतांचं आव्हान. मराठी बोलताना यांची जीभ लुळी का पडते, राऊतांची टीका. पालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंवर नव्या वेबसाईटमधून हायटेक आरोप. ठाकरेंच्या पंचवीस वर्षांच्या कारभारावर टीका. मिठी नदी घोटाळा, पत्राचाळ घोटाळ्यावर भाष्य. ठाकरे ब्रँडवरूनही डिवचलं. भिवंडीमध्ये काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. काँग्रेस रॅली भाजप कार्यालयासमोर आल्यानंतर वाद, दगडफेक आणि काठ्यांचा मारा. दोन कार्यकर्ते जखमी. वॉर्ड क्रमांक वीस मध्ये तणावाची परिस्थिती. पुण्याच्या हडपसरमध्ये उमेदवाराच्या त्रासाला कंटाळून छप्पन्न वर्षीय व्यक्तीची आत्महत्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारावर आरोप करत घेतला गळफास.
नांदेडच्या नगिना घाट भागामध्ये किरकोळ वादातून गोळीबार. पार्किंगच्या कारणावरून स्थानिक रहिवासी आणि पर्यटकांमध्ये वाद. वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये. हाणामारीत दोन जण जखमी. स्पोर्ट्स बाईकच्या व्यवहारातून बारावीच्या मुलाचं अपहरण. छत्रपती संभाजीनगरमधली घटना. पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करत सात आरोपींपैकी तिघांना पकडलं, मुलाला सोडवलं. ठाण्यामध्ये बिबट्याचा वावर. वारलीपाड्यामध्ये बिबट्याने केली कुत्र्याची शिकार. घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. मनालीमध्ये वर्षाच्या सुरुवातीलाच बर्फाची चादर. नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी देशभरातून हजारो पर्यटक मनालीत दाखल. अटल टनल मार्ग हाऊसफुल. प्रिया आणि उमेश कामतचं जिममध्ये खास फोटोशूट. फिट लुक पाहून चाहते पूर्णपणे थक्क. एव्हरग्रीन जोडीचं कमाल ट्रान्सफॉर्मेशन. सोशल मीडियावर चाहते म्हणाले पॉवर कपल. न्यूझीलंड मालिकेसाठी बीसीसीआयकडून भारताचा वनडे संघ जाहीर. शुभमन गिल आणि श्रेयस अय्यरचं पुनरागमन. हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह, ऋतुराज गायकवाड संघातून बाहेर.